शेवटी आमच्या पुण्यातल्या जागेचा सौदा झालेला आहे आणि तुलसीबागमध्ये नवऱ्याने शॉपिंगला बोलावलं होतं आणि स्वराला स्वराजला शॉपिंग करून दिलेली आहे. आणि सर्व प्रश्नाचे तुम्हाला उत्तर भेटणारच आहे, तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि thank you so much की स्वामींनी माझ्या घराची इच्छा पूर्ण केली. हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर संध्याकाळचा ब्लॉग आहे हा, संध्याकाळ झालेली आहे आणि स्वराज इथं डाळ भात जेवत आहे. आणि स्वराजच्या याच्यावरून मला एक कॉमेंट आठवली की एका ताईचं असं म्हणणं आहे की स्वराजला तू एवढं हेल्दी डाएट देते, म्हणजे ड्रायफ्रूट्स देते, दूध देते आणि मिल्कशेक देते, बनाना शेक देते, तरी तो रोड का? तर त्याची ट्रीटमेंट मी आधीच केलेली आहे. आणि हे माझं प्रमोशन व्हिडिओज म्हणजे फूट मास्क लावलेला होता मी पायाला आणि इकडं मी स्वयंपाक पण करत होती. स्वराजच्या झोपीचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे मी त्याला आधीच जेवण देते आणि झोपून देते. तर ऑलरेडी मी त्याचं हॉस्पिटल केलेले आहे, परंतु डॉक्टरचं म्हणणं आहे की जशी आईबाप असतात, म्हणजे मी जशी रोड आहे तर त्याच्यामुळे माझ्याच याच्यावर स्वराज गेलेला आहे. स्वरा तिच्या पप्पावर गेलेली आहे, म्हणजे आधीच्या, ठीक आहे. तर तिची आधीची फॅमिली स्वराची खूप हेल्दी आहे, त्याच्यामुळे स्वरा हेल्दी आहे. आणि स्वराज थोडासा माझ्या याच्यावर गेलेला आहे, त्याच्यामुळं तो खातो खूप. कारण डॉक्टरनी पण सांगितलं की तो जर सुस्त बसला असता, तो जर वारंवार आजारी पडला असता, तो जर कशात एक्सपर्ट नसता, हुशार नसता, चंचल नसता, तर आपण मान्य केलं असतं की त्याला काहीतरी बिमारी आहे. परंतु तो सर्व गोष्टीत ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामुळं तो माझ्यावर गेलेला आहे. आणि स्वराजची खूप छान सवय म्हणजे जेवताना तो आसन घेऊन बसतो, जेवण झाल्यावर त्याचं खरकटं तो सर्व प्लेटमध्ये टाकतो आणि प्लेटमध्ये टाकल्यानंतर तो जे डिश आहे ना ते बेसिंगमध्ये टाकून देतो. आता मी इथं उभी होती म्हणून माझ्या हातात दिली आणि चम्मचपासून सर्व त्याला आधीच शिकवलेलं आहे, आपली वस्तू आपण जाग्यावर ठेवायची. म्हणजे कसं आहे, मी नेहमी माझ्या कामात व्यस्त असते त्याच्यामुळे. आणि जसं तो आसन जेवायला घेतो ना तसंच तो आसन घडी पण करून ठेवतो तिथल्या तिथं. शाळेतून आल्यावर तिची बॅग जिथं ठेवायला सांगितली तिथं ठेवतो, शूज तोच काढतो, सर्व तोच करतो, मी खूप कमी करतो. तर तुमच्यासाठी गुड न्यूज हे आहे की माझ्या घराचा आज सौदा होता, म्हणजे त्याला काही पैसे मला 50% रक्कम द्यायची होती, म्हणून आम्ही आज NEFTद्वारे मी त्याला अर्धे पैसे दिलेले आहेत आणि बॉन्ड वगैरे करून घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे मी खूप आनंदात होती आणि लवकरच आपण स्वतःच्या घरात राहायला जाणार आहोत. तर तुम्हाला तर माहिती आहे, स्वराला प्रॉमिस केलं होतं गणेशजीने की बाबा तुला कपड्यांना पैसे देणार किंवा तुला शॉपिंग करून देणार, म्हणून ते बोलले या तुलसीबागला तुम्हाला शॉपिंग करून देऊ. मला तर आधी खोटंच वाटलं, मी म्हटलं येतो की नाही की आपल्याला म्हणजे चकमा देतो, कारण काही काही आधी गोष्टी त्याने खूप खोटं केलेले आहेत, म्हणजे दिलेला शब्द पाळत नाही, त्याच्याचमुळे मग माझा जीवावर येते. तरी पण मी पैसे घेऊनच आली होती की म्हटलं या हा जर आलाच नाही बाबा आणि याने जर पैसे दिलेच नाही तर मुलांचा मूड ऑफ व्हायला नको. तर आम्ही येताना त्यांना कॉल लावला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही समोर व्हा, आम्ही येतोच. तोपर्यंत आम्ही संपूर्ण शॉपिंग वगैरे करून घेतली होती. आणि स्वरासाठी मला परफेक्ट असा तुलसीबागमध्ये ड्रेसच दिसला नाही जो लग्नात वेअर करता येईल, कारण भावाचं लग्न आहे.
तर तिथं काही ड्रेस भेटला नाही, तरी पण एक ड्रेस मी तिच्यासाठी घेतला, काही बाकीचं मेकअपचं वगैरे सामान घेतलं. आणि त्याच्यानंतर स्वराजला खूप छान ड्रेस सापडला फक्त 700 रुपयात. आणि त्याच्यानंतर मग गणेशजीला कॉल लावला तर ते बोलले माझं येणं होत नाही, मी तुझ्या फोनपेला पैसे टाकून देतो. तर त्यांनी आमची शॉपिंग जेवढ्याची झाली मी त्यांना तेवढंच सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी म्हणजे 5000 रुपये माझ्या अकाउंटला टाकून दिले. आणि खूप छान वाटलं की चला त्यांनी त्यांची हे केलेली आहे. भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की तो गोड बोलत आहे जवळ येण्यासाठी, तर मी तुमचा गैरसमज आधीच दूर करून देते की त्यांचं आणि माझं बोलणं झालेलं आहे. आता आपण स्वतःसाठी नाही जगायचं, मुलांच्या भविष्यासाठी जगायचं, मुलांना भेटायचं, मुलांना ज्याच्यात हॅपीनेस वाटत असेल ते करायचं, आपल्या भांडणामुळे त्यांचं नुकसान करायचं नाही, बस एवढंच ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांना मी माफ करून घरात घेणार किंवा सोबत ठेवणार ते मी पण नाही करत आहे आणि ते पण म्हणत नाही आहे की मी सोबत राहतो. तर सायलीला उपवास होता म्हणून आम्ही शॉपिंग केल्यानंतर हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं साबुदाणा वडा वगैरे घेतला.
तर जस्ट आम्ही तुलसीबागमधून आलेलो आहोत
हा, आणि सायला
आणि मी सहज स्वराजच्या ग्रुपचा होमवर्क चेक करायला घेतलं, तर तिथं मला दिसलं की उद्या बाल दिनानिमित्त स्वराजच्या स्कूलला प्रोग्राम आहे.
हा मम्मा.
आता चला डबल स्वराजला कपडा आणायला
कुठं?
मार्केटला.
नाही ना मम्मा, मी माझे कपडे घेतले ना आता ते.
हां.
बसू का?
मागं बस, मागं.
मला नाही.
घरावाल्याला मी अर्धे पैसे दिले, त्याच्यामुळे मला बँक, तहसील, बॉन्ड वगैरे करून घ्यावं लागले. त्याच्यानंतर तुलसीबागला गेलो तर माझं ना आज स्वराजच्या स्कूलचा जो ग्रुप असते त्याच्यावर मी लक्षच दिलं नाही आणि मग तुलसीबागमधून घरी आल्यानंतर लक्ष दिलं तर लक्षात आलं की उद्या बालदिवस आहे, तर त्याच्यामुळं स्वराजला व्हाईट कलरचा ड्रेस पाहिजे होता. तसंच फास्टमध्ये गेली आणि स्वराजसाठी व्हाईट कलरचा ड्रेस, गुलाबाचं फूल घेऊन आली. मुलं बोलत होते की मम्मा हळदीचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे ते काय कोणतं तरी दूध, केसर दूध घ्यायचं आहे. तर मग मी पण घेतलं, मुलांना पण दिलं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. तर खूप छान दिवस गेला आजचा, म्हणजे आपल्या घराचा सौदा झालेला आहे आणि त्याच्यानंतर मुलांची शॉपिंग झालेली आहे, लग्नाची तयारी झालेली आहे आणि नवऱ्याने पैसे पण दिलेले आहेत. आता गोष्ट येते उद्या आहे, उद्या हा ब्लॉग मी खूप लेट अपलोड करत आहे, कारण हा माझ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे, म्हणजे 13 तारखेचा आहे. ओके. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाक केला, जेवण केलं आणि स्वयंपाकात तुम्ही बघू शकता भात सकाळचा होता तर तो फ्राय केला, पोळी, सलाद आणि बटाट्याची भाजी. मी सुद्धा आता स्वतःकडे लक्ष देत आहे आणि हेल्दीच खात आहे. आधी आम्ही जेवणाकडे खूप दुर्लक्ष करत होतो, परंतु आता मी जेव्हापासून आजारी पडली होती कारण तेव्हापासून खूप स्वतःकडे लक्ष देत आहे.
आणि भरपूर माझे टेन्शन दूर झालेले आहे. आणि टेन्शन असलं ना तर जेवण जात नाही. होतं नवऱ्याचं टेन्शन, आता तो पण व्यवस्थित राहत आहे. त्याने फक्त मुलांना जरी जीव लावला, मुलांना जरी एक कॉल मेसेज केला ना तरी मी हॅपी आहे. ठीक आहे ना. आणि जे बाई म्हणते ना की बाबा डायव्होर्स घेणार होती ना, मी डायव्होर्स घेते कधी कधी म्हणजे मागं म्हणत होते, त्याच्यानंतर म्हटलं नाही. मला काही तिसरा नवरा करायचा नाही आणि माझ्या आयुष्यात काही कोणता बॉयफ्रेंड नाही की मला ज्याच्यामुळं बॉयफ्रेंडमुळे मी नवऱ्याला सोडणार. नवऱ्याला तर मी मरेपर्यंत सोडणार नाही आहे. भले मी त्याच्याशिवाय राहणार, परंतु मी नवऱ्याला डायव्होर्स देणार नाही. आणि राहिला यूट्यूब चॅनल डिलीट करायचा प्रश्न, तर तुम्ही माझं बघू नका, हे माझं जीवन आहे. तुम्ही मला पोसायला, मला बघायला येत नाही. त्याच्यामुळे माझ्या लाईफचा डिसिजन मी घेते. आणि ज्या लोकांना माझी जोडी आवडते किंवा माझे ही व्हिडिओ आवडतात आणि ज्या लोकांना असं वाटते की बरं मुलांना बापाचं प्रेम भेटलं पाहिजे, यांच्यावर खरंच खूप चांगले संस्कार झालेले आहेत आणि ते घरचे खूप चांगल्या घरून बिलॉंग करतात, म्हणून त्यांना वाटते की एखाद्याचा संसार जुळला तर जुळू द्या, कोणाच्या तरी लेकरांना प्रेम भेटते बापाचं, भेटू द्या. असे लोक माझ्या आयुष्यात आहेत, तेच बरोबर आहे, तेच खूप मी नशिबान समजते. कारण तुमच्या निगेटिव्हसारख्या लोकांना माझ्या आयुष्यातही जागा नाही, माझ्या कमेंट बॉक्समध्ये जागा नाही. तुम्ही निगेटिव्ह कमेंट केली की तुमची जागा फक्त ब्लॉकमध्ये आहे, म्हणजे एकदाच कमेंट करा आणि कायमचे ब्लॉक होऊन जा. आणि एवढंही तुमचं पोट भरत नाही तर शेवटी तुम्ही अजून फेक ID काढता आणि मला कॉमेंट करायला येता, म्हणजे ही तुमची लायकी आहे. कारण नवरा जेव्हा वाईट वागला तेव्हा मी वाईटच बोलली त्याला, परंतु त्याला पण आता कळतंय की जे काही जमाना सुरू आहे, एकटी स्त्री म्हणजे नाही का एक्स्ट्रा अफेअर वगैरे हे ते भरपूर सध्या चालू आहे. आणि कसं आहे, आपल्यापेक्षा माणसांना जास्त माहिती असते बाहेरच्या जगात काय चालू आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे त्याला एवढा विश्वास आहे की आपली बायकोचा तोंडात एवढा जोर आहे की तिला कोणी चुकूनही चुकीचा मेसेज करणार नाही, केला तर ही त्याला धुतल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आईला पण तेवढा विश्वास आहे आणि माझ्या सासऱ्यांना पण तेवढा विश्वास आहे. त्याच्यामुळे माझ्या फॅमिलीचा विश्वास जपणे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जे करत आहे नीतिमत्ता साफ ठेवून करत आहे, दोन मुलांना घेऊन सोबत आहे. नवरा असो वा नसो मला काही टेन्शन नाही, त्याचे 5 आणि 6 हजारांना मला काहीच फरक पडत नाही. परंतु कसं आहे, तो देतोय तो ते मी घेणारच, कारण तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, तो माझा नवरा आहे, त्यानं माझं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला विलन हिरो काय साबित करायचं आहे ना ते मी करणार आहे. ज्यांना पटत नाही तो त्याने not interested किंवा ब्लॉक करू शकता. तर चला, आपली क्लिनिंग आटोपलेली आहे, भांडी घासली, बेसिंग वॉश करून घेतलं, खरकटं टाकून दिलं, त्याच्यानंतर गॅस शेगडी पुसून गेली. इकडं एवढं कपड्यांचा गळाठा होता तो पण आवरून ठेवलेला आहे. इकडं स्वरा आणि स्वराज दोघं पण झोपलेले आहे. मी माझ्या कामात एवढी गुंतून जाते ना, कधी कधी मुलांना झोपवून देणं पण होत नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग ते मला नक्कीच कळवा. आणि आता लाईट वगैरे बंद केलेले आहेत आणि आता मी सुद्धा झोपणार आहे. तर thank you so much.
झोपायचं आहे.
कसं आहे, सकाळी लय धावपळ होऊन जाते, म्हणजे भांडे घासा, स्वराजचा टिफिन करा आणि मला प्रमोशनसाठी कुठं जायचं असलं की काहीच होत नाही. आणि त्याच्यामुळं मग मी रात्रीच सगळं आवरून ठेवत असते, भांडी वगैरे घासून अक्षरशः रात्रीच ठेवत असते, म्हणजे सकाळी हे थोडंसं काम हलकं होते आपलं, बरोबर. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. बघूया, लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे माझ्या, तर नवऱ्याचं सुरू आहे आपण कुठंतरी जाऊया किंवा आपण ती ॲनिव्हर्सरी साजरी करूया म्हणून. आणि मला कसं काही गोष्टींचा खूप त्रास होतो, परंतु म्हटलं जाऊ द्या मुलांसाठी. आणि <clears throat> आधीच्या याच्यात आणि आता खूप म्हणजे खूप काही फरक पडलेला आहे. म्हणजे अशी माझी अपेक्षा नाही नवऱ्याने केलंच पाहिजे आणि दिलंच पाहिजे, कारण मीच आता स्टेबल आहे, मी माझ्या स्वतःची इच्छा पूर्ण करू शकते आणि माझ्या इच्छांसोबत मुलांच्या इच्छा पूर्ण करत आहे, सर्व काही व्यवस्थित होत आहे. आणि जर आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपल्यासाठी सोबत चांगलंच होत असते असं मला तरी वाटते. बाकी तुम्हाला कसं वाटते ते नक्की सांगा. आणि ॲनिव्हर्सरी करायची नाही, ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ पण येणारच आहे, कारण मला पण असं वाटतं की भेटायचं आता नवऱ्याला, मुलांना भेटू द्यायचं, कारण त्यांचं बापण किंवा त्यांचं बालपण मी हिरवू शकत नाही. कारण फोनवर बोलल्यापासून स्वरा आणि स्वराज खूप एक्सायटेड आहेत की त्यांना पप्पांना भेटायचं आहे. ओके, तर चला, असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
मी जेव्हा झोपायला आली ना तेव्हाच स्वरा आणि स्वराज दोघं पण झोपलेले होते, तुम्ही बघू शकता. बिचाऱ्यांना सवय झालेली आहे, आपली मम्मी खूप लेट झोपते म्हणून त्यांना वेळेवर झोपून देत असते मी, आणि मी माझं सर्व आवरून झोपत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.